WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
हुपरीत तीन वेगवेगळ्या अपघातात एक महिला ठार तर तिघेजण जखमी. हुपरी तालुका हातकणंगले येथे आज वेगवेगळ्या ठिकाणी शहरामध्ये तीन ठिकाणी अपघात झाला. या अपघातात एक महिला जागीच ठार झाली तर तिघेजण जखमी झालेत. त्यापैकी एक हुपरी पोलीस ठाण्यासमोरच्या अपघातात चारचाकी गाडी क्रमांक MH 09 GA 4222नं motorcycle क्रमांक MH 09 E 8333ला धडक दिल्यामुळं कुमार अनंत कुलकर्णी राहणार इंगळी हा गंभीर जखमी झाल्यानं त्याला पुढील उपचारासाठी कोल्हापूरला नेण्यात आलं. तर जवाहर साखर कारखाना चौपाटीसमोर दोन मोटरसायकलांची धडक झाल्यानं युवराज जाधव, ओंकार जाधव राहणार रांगोळी हे जखमी झालेत. तर श्री अंबाबाई देवालय कमानीसमोर झालेल्या अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला. घटनास्थळावर मिळालेली माहिती अशी की कागल डेपोची एसटी क्रमांक MH 07 C 9170 Ichalkaranji Kagal ही नवीन बस स्टँडहून जुन्या बस स्टँडकडे येत असताना एसटीचा ब्रेक फेल झाल्यावर डिस्कवर बजाज MH 09 BR 9338ला जोराची धडक दिल्यामुळे त्यावरील चालक व मागे बसलेली महिला ही खाली पडल्यामुळं डोळ्याला जोरदार मार लागून जागीच ठार झाली. चालक वैभव रावसाहेब जाधव राहणार सांगवडे या जोरदार दुखापत झाल्यानं त्यांना कोल्हापूर येथे उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. या अपघातात मयत झालेल्या स्मिता चंद्रकांत पाटील वय वर्ष 32 या वरद गुरुकुल सैनिकी पॅटर्न निवासी संकुलाच्या संचालिका आहेत. याबाबत हुपरी पोलीस स्टेशनमध्ये एसटी चालक विनायक दिनकर चौगुले वय वर्ष 37 कागल डेपो राहणार चिमगाव यावर गुन्हा दाखल करण्यात येत आहे. या घडलेल्या सर्व ठिकाणची माहिती मिळताच हुपरी पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल होऊन पुढील कारवाई करीत आहेत. सागर पाटील, हुपरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.